छत्रपती शिवाजी महाराजांना अभिवादन करून रत्नागिरीमधील अपक्ष उमेदवार शकील सावंत यांनी आपला उमेदवारी अर्ज भरला आहे. रत्नागिरी शहरातील मारुती मंदिर येथून वाजत गाजत ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत पोहोचले आणि त्यांनी जिल्हाधिकारी एम देवेंद्र सिंह यांच्याकडे आपला उमेदवारी अर्ज सादर केला. या भागामध्ये मला विकास करायचा आहे, यासाठी जनतेनं मला पाठिंबा द्यावा, असं त्यांनी आवर्जून सांगितलं आहे.
सर्वांना आवाहन करतोय की जास्तीत जास्त मतदानसाठी निघा बाहेर आणि मला मतदान करा. येणाऱ्या पोरांचं भविष्य तुमच्या हातात आहे. आजपर्यंत तुम्ही बरेच खासदार निवडून दिले आहेत, पण कोकणाचा काय विकास झाला नाही आहे. यावेळी तुम्ही मला संधी द्या. 5 वर्षामध्ये एकदाच संधी येते ही. ही संधी तुम्ही मला द्या आणि 5 वर्षामध्ये तुम्ही आपला विकास करून घ्या. आजपर्यंत इथं हॉस्पिटल्स, रस्ते, शाळा या विद्यापीठ हे झालेले नाहीत बरोबर. आणि पोरांना 12वी नंतर पुन्हा नाही तर मुंबईला जायला लागतं. तर आपल्याला विद्यापीठ करायचे आहेत, हॉस्पिटल्स करायचे आहेत. एवढे आपल्याजवळ क्रिस्टल बीच आहेत समुद्रावर, ते आपल्याला तिथं चांगले हॉटेल बनवायचे आहेत, तर पोरांना तिथं जॉब भेटू शकतात. व्यवसाय असला तर पैसा आहे आणि नोकऱ्या आहेत. तर आपल्याला इथं टुरिझम वाढवायचं आहे, छोटे मोठे इंडस्ट्रीज घेऊन यायचे आहेत. आणि अगर मोठे इंडस्ट्रीज पण येत आहेत, त्याला नाकार करू नका, कारण की जॉब्स नाही आहेत आज. आपल्याकडे जेवढे इंडस्ट्रीज येतील तेवढ्यांना जॉब्स भेटणार आहेत. तर सर्वांना माझ्या हात जोडून सर्वांची विनंती आहे की तुमच्या डोळ्यावरचे पडदे काढा यावेळी आणि मला संधी द्या. विनायक राऊत असो या BJPचा कॅन्डिडेट, अजूनपर्यंत त्यांचा डिक्लेअर झालेला नाही. हे इलेक्शन त्यांच्यासाठी टफ फाईट आहे. आणि मला असं वाटतं की मी जेवढं प्रचार केला आहे, गावगाव गेलो आहे, तर लोकांना बदलाव पाहिजे आणि डेफिनेटली ह्यावेळी मत बदलणार आणि कोकण बदलणार.
आपल्या उमेदवारी अर्जासोबत दिलेल्या प्रतिज्ञापत्रानुसार शकील सावंत यांची संपत्ती जवळपास 27 कोटी 33 लाखच्या दरम्यान आहे. यामध्ये आलिशान गाड्या, हॉटेल, फिक्स डिपॉझिट, जमीन, घर, ज्वेलरी, बँक खात्यातील पैसे आदींचा समावेश आहे. त्यांच्या रत्नागिरी शहरातील आलिशान सावंत पॅलेस हॉटेलचं बाजार मूल्य 26.5 कोटी रुपयांच्या आसपास आहे. शकील सावंत हे जोरदारपणे लोकसभा निवडणुकीमध्ये उतरले आहेत. त्यांनी प्रचार देखील जोरकसपणे सुरू केला आहे. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.